हजार पंचवीस यामध्ये तुमची रणनीती आणि तुमचं नियोजन हे कशा पद्धतीने असणार आहे रणनीती आ, हा शब्द लोकांसाठी काम न करणाऱ्यांसाठी आहे आमची रणनीती नाही लोकहित लोकांना सुख देणे रस्त्याचं गटरच पाण्याच योजनांचं हे सुख देणं हीच आमची रणनीती स्ट्रॅटेजी Okay. आता आश्चर महायुती विस्कटलेली आहे त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार हे एकत्र आलेले आहेत मात्र शिवसेना वेगळी झालेली आहे आणि याबद्दल आपलं कसं की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या कि त्या नेत्यांच्या निवडणुका होतात त्यांनी कार्यकर्त्यांना थोडं स्वातंत्र्य द्यायचं असत लोकल लेवलला त्यांना जे, जे महायुती म्हणून काम करायचं असतं पण पर... त्यातून काही वेगळं मत झालं तर ते महाराष्ट्रामध्ये एक दहा टक्के ठिकाणी झालंय ते नव्वद टक्के ठिकाणी नाही झालंय तर त्या दहा टक्के ठिकाणी असं असं तिन्ही नेत्यांनी सगळ्यांना आवाहन केलंय की दुश्मन एकमेकांच्या विरुद्ध उभा राहत असं भाषण करू नका बोलू नका त्रास देऊ नका शेवटी विजयी झालेले सगळे मायुती होतील त्यामुळे स्थानीय स्वराज्य संस्थे अगदी ग्रामपंचायतीपर्यंत मायुती करा तर बिचारे लोकल लेवलचे कार्यकर्ते मरतील त्यांना स्वातंत्र्य की तुम्ही लढा ओके चला याबद्दल तुमची त्यांच्याकडून काही आलेली आहे का आता मनधरणीच्या पुढे गेली ना गाडी एकवीस तारखेला माघारी पर्यंतच त्याला वेळ असतो त्यानंतर समजा एका जी केली तर तो जाहीर पाठीमध्ये त्याचा फार उपयोग नसतो कारण त्याचं चिन्ह येतं मशीनवर आता कर म्हणजे पाच सहा दिवसाची निवडणूक राहिली ही निवडणूक काही फार मोठी नाहीये दोन तारखेला निवडणूक आहे तीस तारखेला रात्री ला प्रचार संपणार आहे म्हणजे तीस तारखेपर्यंत उलटे दिवस काढले तर पाच सहा दिवस आहेत त्यात मनधरणी करायची असेल तर त्या त्या पक्षाने त्यांच्या कार्यकर्त्यांची केली पाहिजे कोणते रुसून बसलाय बाहेर पडत नाही समोरच्याचा प्रचार करतोय ते शोधण्यातच आम्हाला खूप वेळ जायला लागेल पण शिवसेनेचा एखादा नेता आष्ट असा मिळाला की जो असं म्हणाला की मारे जरा ताटरपणाने वागलात नाही तर नीट झालं असतं अजून वेळ गेले नाही तर अजून वेळ गेले नाही म्हणजे काय तू मागे येणारच तर त्या प्रकारचं बोलणं करू पण आता आम्हाला जे बरोबर लढतो त्यांच्यामध्ये कुठे गडबड होणार नाही याची काळजी घ्यायला लागेल एकाही मतदाराला संपर्क केला नाही असं होता कामा नये कारण मतदार हा आपण असं म्हणूया की आग्रही असतो की तुम्ही घरी येता या बाबा नमस्कार तर करा माझ्या घरचा चहा प्या तुमचा नका देऊ तर त्याच्यात वेळ जास्त द्यायला आता जर विकास कामांबद्दल बोलायचं झालं तर काल विरोधकांकडून कागदोपत्री दाखवून असे आरोप करण्यात आले की आम्ही केलेल्या श्रेय कामांचा विकास कामांचा श्रेयवाद लाटण्याचा प्रयत्न होत आहे जनता ठरवेल जनता ठरवेल असं आहे की जर चौदा ते एकोणीस महायुतीचं सरकार होत दोन वर्ष त्यांचं होतं म्हणजे महाविकास त्यावेळेला कोविड होतं आणि कोविडमध्ये कसे मुख्यमंत्री घरी बसून कारोबार चालवायचे आपल्याला माहिती आहे मग पुन्हा बावीस ते चोवीस महायुती पुन्हा पंचवीस महायुती तर मग विकास कामं कोणी केली याचं उत्तर सर्वसामान्य माणसाला माहिती आहे यांचं का कोण होतं ना यांचं केंद्रामध्ये केंद्रात तर मध्येही जे दोन वर्ष गॅप पडली ना होईल ती केंद्रात केंद्रात ती पण नाही पडली चौदापासून मोदीजी पंतप्रधान चौदापासून देवेंद्रजी मुख्यमंत्री मध्ये एकनाथजी मुख्यमंत्री पुन्हा पाच वर्षासाठी मोदीजी पंतप्रधान झाले देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले मग आधीच सुद्धा आम्ही केलंय आणि भविष्यातले आम्हीच करणार कारण लोकशाहीमध्ये जो जिंकतो त्याच्या हातामध्ये तिजोरीची किल्ली येते कितीतरी कोर्ट केसेस झाल्या ज्याच्या हातात किल्ली आहे तो ठरवतो की किती पैसे विकासा जायचे तो चांगला असतो विशेषतः महायुतीचा त्यामुळे तो समान न्याय देतो पण तो देतो न्याय हे विरोधकांनी म्हणण्याचं काही कारण नाही त्यांनाही सत्तेमध्ये असणाऱ्याच्याच मागे फिरावं लागतंय किंवा तुम्हाला ऐकलं सधिक रे तू देत का मी आणतो असं त्याला नाही करत सर्वसामान्य माणसाला इतकं सोपं गणित कळतं की ज्या ज्याच्या ज्याच्या हाती काठी त्याचा ससा ना बरोबर एक शेवटचा प्रश्न आहे की आता महायुती विस्कटलेली पाहायला मिळत आहे मग विरोधकांकडून अशी ही टीका केली जात आहे की यांचा यांच्यामध्येच ताळमेळ नाही तर याबद्दल आपली काय प्रतिक्रिया त्यांच्यामध्ये कुठे ताळमेळ आहे मुंबई महानगरपालिका निवडणुकीत रोज भांडताय हा गावोगावची यादी देते वेळ नाही मला पण तू स्थानीय स्वराज्य संस्थांच्या बाबतीत हा प्रश्न उपलब्ध त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा हा समजा जेवढे म्हणून महाविकास आघाडीचे सदस्य आहेत ते सगळे कुठे एकत्र आहेत वर वर किती एकत्र आहेत आतून किती एकत्र राहायला शोधण्याचा विषय चला